नमस्कार, स्वागत आहे आपलं पुढील 3 दिवसाच्या हवामान अंदाजमध्ये. आज दिनांक आहे 25 मे. आज आपण 25, 26 आणि 27 मे या 3 दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून ज्या काय अपडेट्स आहेत त्या तुमच्यापर्यंत पोचतील. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक चक्राकार हवेची स्थिती इकडे उडीसा आणि पश्चिम बंगालच्या आसपास सध्या सक्रिय आहे. ट्रफ लाईन जी ॲक्सिस ऑफ मान्सून असते ती याच भागातून अशीच उडीसा, मध्य प्रदेश, झारखंड, मध्य राजस्थान, मध्य प्रदेश करत असेच राजस्थानपर्यंत सक्रिय आहे. आणि ह्याची जी दिशा असेल, आता ही जी चक्राकार हवेची स्थिती असेल ही अशीच या भागातूनच जाणार आहे. उडीसा, मध्य प्रदेश, छत्तीसगड करत अशीच राजस्थानकडे जाणार आहे. याच्यामुळे काय होईल तर विदर्भात, उत्तर महाराष्ट्रात तसेच मराठवाड्यात थोड्याफार पावसाची शक्यता पुढील काही दिवसात राहील. पुढे सविस्तरमध्ये सर्व काही पाहणार आहोत, यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्याच्या दुपारच्या 1:30 वाजताच्या सॅटेलाईट इमेजमध्ये जर पाहिलं तर इकडे धुळ्याच्या आसपास, जळगावच्या आसपास सध्या पाऊस सक्रिय आहे, पावसाचे ढग सध्या सक्रिय आहे. तसेच गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा हलके मध्यम थेंब देणारे सध्या पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. तसेच कोल्हापूरचा घाटभाग, सातारच्या घाटभागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचे ढग सध्या सक्रिय आहेत. यानंतर सर्वप्रथम आपण आजचा 25 जूनचा हवामान अंदाज पाहूया, त्याच्यानंतर 26 आणि 27 जून. तर आज काय परिस्थिती राहील 25 जून रोजी? तर आज इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, वर्धा हे जे जिल्हे आहेत या पट्ट्यातून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आजसाठी राहील, सार्वत्रिक असा नसेल. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, अमरावती, अकोला, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून सुद्धा तुरळक तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. तसेच पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग हे जे जिल्हे आहेत या भागातून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता राहील. नाशिक, पश्चिम घाटभाग, पुणे, सातारा, कोल्हापूर या पश्चिम घाट भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय राहतील. त्यानंतर या जिल्ह्यांच्या पूर्व भागात आलो, नाशिक पूर्व मध्य, पुणे, सातारा, सांगली पूर्व मध्यम हलक्या मध्यम पावसाच्या सरी 1-2 दुपारच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी सक्रिय होतील 10-15 मिनिटांसाठी. आणि राहिलेले जे जिल्हे आहेत इकडे लातूर असेल, धाराशिव, सोलापूर, अहिल्यानगर, बीड हे जे जिल्हे आहेत या भागात विशेष पावसाचा अंदाज नाही आहे. कुठेतरी स्थानिक ढग निर्माण झाले तर 10-15 मिनिटांसाठी पावसाची सर होऊ शकते, पण ती पण सर काय सार्वत्रिक नसेल, एका दुसऱ्या गावासाठी सक्रिय होऊ शकते. विशेष पाऊस या भागातून आजसाठी 25 जूनसाठी नाही आहे. त्यानंतर उद्या 26 जूनला काय परिस्थिती राहील? तर 26 जूनला इकडे भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे उत्तर भाग या भागातून मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज राहील. पण हा जो पाऊस असणार आहे हा सार्वत्रिक नसेल. हलक्या मध्यम पाऊस काही भागात होऊ शकतो, काही भागात जोरदार सरी होऊ शकतात. तसेच गडचिरोलीचे राहिलेले भाग, चंद्रपूर, यवतमाळ, नागपूर, वर्धाचे राहिलेले भाग, अकोला, जळगाव, नंदुरबार, धुळे, छत्रपती संभाजीनगरचे उत्तर भाग, जालना उत्तर भाग, हिंगोली हे जे जिल्हे आहेत या भागातून तुरळक ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज उद्यासाठी 26 जूनसाठी राहील. विशेष पावसाची शक्यता इकडे या भागात नाही आहे. नांदेड, लातूर, सोलापूर, बीड, सातारचे मध्य पूर्व, पुणे मध्य पूर्व, अहिल्यानगर मध्य पूर्व हे जे जिल्हे आहेत विशेष पाऊस नाही. एखाद दुसरी सर आली तर आली, नाही तर विशेष पावसाचा अंदाज या भागातून नाही आहे. त्यानंतर पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि नाशिक, पुणे, सातारा, कोल्हापूरचा पश्चिम घाटभाग या सर्व पट्ट्यातून मध्यम ते जोरदार पावसाच्या सरी उद्यासाठी अधूनमधून सक्रिय होतील. यानंतर सांगली मध्य पूर्व, सातारा, कोल्हापूर मध्य पूर्व हलक्या मध्यम पावसाची शक्यता उद्यासाठी एखाद दुसरी सर होऊ शकते. त्यानंतर 27 जूनला सुद्धा अशीच परिस्थिती राहण्याचा अंदाज आहे. 27 जूनला इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ या भागातून मध्यम, काही भागात तर एका दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाच्या सरींचा अंदाज 27 जूनसाठी राहील. नंदुरबार, जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, हिंगोली, जालना, छत्रपती संभाजीनगर हलक्या मध्यम पावसाचा अंदाज राहील. पालघर, ठाणे, मुंबई पासून सिंधुदुर्गपर्यंत कोल्हापूर, सातारा, पुणे, नाशिक, पश्चिम घाटभाग हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या सरी अधूनमधून सक्रिय होतील. तसेच या भागात विशेष पावसाचा अंदाज 27 जूनसाठी सुद्धा नाही आहे. नांदेड, लातूर, सोलापूर, अहिल्यानगरचे मध्य पूर्व, बीड या भागात हलक्या मध्यम पावसाची सर कुठेतरी सक्रिय होईल. विशेष पावसाचा अंदाज यासाठी या भागातून 27 जूनसाठी नाही आहे. तसेच नाशिक मध्य पूर्व, पुणे, सातारा, कोल्हापूर मध्य पूर्व हे जे जिल्हे आहेत या भागातून हलक्या मध्यम पावसाच्या सरी सकाळच्या वेळी, दुपारच्या वेळी किंवा संध्याकाळच्या वेळी एका दुसरी सर सक्रिय होऊ शकते. विशेष पाऊस या भागातून सुद्धा 27 जूनला नाही आहे. काय बदल वाटला तर आपण उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगू. तर हा झाला आपला 25, 26 आणि 27 जूनचा हवामान अंदाज. त्यानंतर हवामान खात्याने आजसाठी कोणत्या जिल्ह्यात कोणते अलर्ट दिलेले आहेत ते पाहूया. तर इकडे गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार या सर्व जिल्ह्यातून हवामान खात्याने हलक्या मध्यम पावसाचा येलो अलर्ट आजसाठी दिलेला आहे.
तसेच नाशिकचा पश्चिम घाटभाग, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या सर्व भागातून हलक्या मध्यम काही भागात तर काही भागात जोरदार पावसांच्या सरींचा येलो अलर्ट हवामान खात्याने आजसाठी दिलेला आहे. तसेच पुणे घाटभाग, सातारा घाटभाग आणि कोल्हापूर घाटभाग या भागातून हवामान खात्याने आजसाठी जोरदार पावसाचा
ऑरेंज अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे.
तसेच नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, छत्रपती संभाजीनगर या सर्व जिल्ह्यातून हलक्या मध्यम पावसाचा ग्रीन अलर्ट हवामान खात्याने आजसाठी जाहीर केलेला आहे. हे जे मधले जिल्हे आहेत या भागात कोणताच अलर्ट दिलेला नाही आहे. अहिल्यानगर असेल, बीड, धाराशिव, लातूर, सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूरचे मध्यवर्ती पूर्व भाग या भागात विशेष पावसाचा अंदाज हवामान खात्याने सुद्धा आजसाठी सांगितलेला नाही आहे. कुठेतरी हलकी मध्यम सर सक्रिय होऊ शकते एका दुसऱ्या गावासाठी. त्यानंतर पाऊस हा 10-15 मिनिटच चालेल, पण सार्वत्रिक नसेल, एका दुसऱ्या गावासाठीच होऊ शकतो. तर हा होता 25, 26 आणि 27 जूनचा हवामान अंदाज. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही जी अपडेट आहे ती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद.